हो. आणि तुम्हाला दिसला कसं काय?
तिथं दिसला, जिन्यावरून उतरत होतो मग दिसला.
अच्छा, तुम्ही जिन्यावरून उतरत होते मग दिसला का?
हा, तेव्हा दिसला.
अच्छा, कुठं बसलाय?
तो काय तिथं समोर.
वरती कुठं?
हम्म. तो बघा तिथं.
अच्छा अच्छा, हा इथं का?
नाही ते त्यांचे हे. हे त्याला घाबरू नका तुम्ही, इकडे या बाकीच्यांनी.
दादा, हा जो साप आहे ना, हा साप तुम्ही म्हणले पिल्लू आहे, ते म्हणजे तुमच्यासाठी पिल्लू आहे, ते तो छोटा दिसतो बरोबर ना, पण हा साप भिंतीवरचा आहे.
हा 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 हा
म्हणजे भिंतीवरती पहिल्या मजल्यावरून म्हणजे बेसमेंट पासून दहाव्या मजल्यावर वीसव्या मजल्यावरती आरामशीर चढू शकतो.
बरोबर.
दुसरं कारण असं चढण्याचं काय ते म्हणजे की आपण छोटासा बल्ब लावतो, बल्ब लावले की किडे येतात आणि किडे खाण्यासाठी पाल येते आणि पाल ह्याचं मुख्य खाद्य असल्यामुळे हा भिंतीवरती सरळ चढतो.
हा हा असं आहे का?
आता तो कसा बसलाय तिथं निवांत.
विषारी आहे काय?
बिनविषारी जातीचा हा कवड्या साप, मराठीमध्ये कवड्या, इंग्लिशमध्ये त्याला कॉमन वुल्फ Snake.
कावळं. हा
आणि दुसरी गोष्ट अशी की पूर्णपणे तो चॉकलेटी दिसतो आणि अंगावरती तुम्हाला ते आडवे पॅचेस दिसतात.
हा चॉकलेटी दिसतो.
मग लोकांना काय वाटतं माहिती का, आडवे तिडवे पट्टे दिसले की विषारी जातीचा साप आहे.
हा विषारी जाते ते.
आणि कधी कधी काय होतं माहिती आहे का, कोणी कोणी बिनविषारी पण मारायला जातं, पण तो असतो मण्यार, मण्यार असतो काळा आणि हा असतो ब्राऊन कलर म्हणजे चॉकलेटी कलर.
हम्म. चॉकलेट.
मग ते त्यांना काय होतं, ते लक्षात येत नाही लोकांना लवकर.
हम्म.
तर नमस्कार मित्रांनो, बघू शकता इथं कशा पद्धतीने जो कवड्या साप आहे तो इथं बसलेला आहे. तुम्ही बघू शकता हा जो कवड्या आहे ह्याची ही फुल साईज आहे, पालीसारखं त्याचं तोंड असतं चपटं. दुसरी गोष्ट, तोंडापासून शेपटीपर्यंत तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने तो दिसतोय तुम्हाला. आणि भिंतीवरती एकदम अलगद आणि निवांत बसलेला आहे,
अरे ते मोबाईलवर नाही का?
एकदम पालीसारखं तोंड, पूर्णपणे चॉकलेटी, अंगावरती आडवे पट्टे पांढरे आणि पांढऱ्या आडव्या पट्ट्यांना काळ्या कलरची बॉर्डर येते. तुम्हाला तो पूर्णपणे चॉकलेटी म्हणजे ब्राऊन म्हणजे विटेच्या कलर सारखा दिसेल. पाल याचं मुख्य खाद्य असल्यामुळे हा काय करतो, भिंतीवरती आरामशीर बेसमेंटपासून दहाव्या मजल्यावर, पंधरा मजल्यावर, वीसव्या मजल्यावरती आम्ही ह्याला रेस्क्यू केलेला आहे. बऱ्याच वेळा हा जो साप आहे मी त्याला हात नाही लावत, तो बसलाय त्याला डिस्टर्ब नाही करत. काय करायचं आपल्याला, त्याला घ्यायचा, उचलायचा आणि डायरेक्ट पिशवीमध्ये टाकायचा आहे. जो इत-, जो इथं थांबलाय तोपर्यंत आपण त्याला माहिती देतोय, पकडलं गेलं की आपण त्याला पिशवीमध्ये टाकणार आहे. बऱ्याच वेळा आम्ही काय करतो, त्याला बाथरूम एरियामध्ये रेस्क्यू करतो मित्रांनो. तर आपल्या आता काय आहे, टॉर्चमध्ये संपलेलं आहे, आपलं काय आहे, बरणी पिशवी पण आहे, पण त्याला आपण बरणीमध्ये टाकूया. जवळून बघू शकता तुम्ही, मी काय करतो त्याला थोडंसं काय करतो, हेड कॅच करतो, नाही तर तो काय करतो, तोंड नाही पकडलं तर तो आपल्याला काय करतो, बाईट देतो मित्रांनो. तर आपण काय करतो, त्याचं तोंड पकडूया आणि मग तुम्हाला दाखवतो आणि लगेच पॅक करूया. एकदम अलगद आणि निवांत पकडलं मी त्याचं तोंड. हे बघा, हे बघा ग्रीप कशी घेतो बघा, कशा पद्धतीने. आपण त्याला त्रास नाही द्यायचा जास्त. चल राजा, एक, दोन, तीन.
आता नाही पकडला. आता नाही पकडला.
फॉलो करून घेऊ आता याला खाली जाऊन.